तर जय शिवराय शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही soyabean उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे soyabean बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती जळगाव, एकशे बहात्तर क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर चार हजार सर्वसाधारण व कमाल दर चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती आहे बीड, एक अठ्ठावीस क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर दो चार हजार एकशे तीस, सर्वसाधारण दर चार हजार एकशे बत्तीस तर कमाल चार हजार एकशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर तुळजापूर बाजार समिती एकशे साठ क्विंटलची आवक, किमान दर चार हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण व कमाल दर सुद्धा चार हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती मेहकर, नऊशे सत्तर क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर तीन हजार चारशे, सर्वसाधारण दर चार हजार तर कमाल दर आहेत चार हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती चोपडा, शंभर क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार सातशे छत्तीस, सर्वसाधारण दर चार हजार तर कमाल दर आहे चार हजार एकशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती बाजार समिती सात हजार सत्याहत्तर क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर चार हजार, सर्वसाधारण चार हजार एकशे सहा तर कमाल चार हजार दोनशे तेरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती कारंजा, पाच हजार पाचशे क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार सातशे पंचवीस, सर्वसाधारण चार हजार तर कमाल दर आहे चार हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती सोलापूर, दोनशे एक्केचाळीस क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर तीन हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर तर कमाल चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर यवतमाळ बाजार समिती सहाशे बेचाळीस क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार नऊशे पन्नास, सर्वसाधारण चार हजार सदुसष्ट तर कमाल चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जळगाव बाजार समिती दोनशे एकोणपन्नास क्विंटलची आवक, किमान दर चार हजार आठशे ब्याण्णव व कमाल दर व सर्वसाधारण दर सुद्धा चार हजार आठशे ब्याण्णव आहेत. तर मित्रांनो, अशा याचे soyabean बाजारभाव, असे स्वच्छ रोजचे सोयाबीनचे व कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.